आज आपण चटपटीत असं स्नॅक्स बनवून घेणार आहोत आणि बघा, बघू शकता बाहेरून एकदम मस्त असं कुरकुरीत आणि आतमधून छान असं लुसलुशीत आहे, खायला एक नंबर लागतं आणि अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होते. तर नक्की करून बघा आणि चटपटीत हे स्नॅक्स अगदी झटपट तयार होते, नक्की करून बघा. चला मग रेसिपी बघूया. हे स्नॅक्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेले बटाटे. जर बटाटे जर उकडून ठेवले ना तर 5 मिनिटाच्या 10 मिनिटाच्या आतमध्ये हे स्नॅक्स तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही. तर काय केलं की बॉईल्ड आलू घेतलेले म्हणजे उकडलेले आणि त्याचे छिलके काढून घ्यायचे. छिलके काढून घेतले, आता एका वाट्यामध्ये काढून घ्यायचे किंवा प्लेटमध्ये मोठ्या पसरट आणि त्याला चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं. हाताने स्मॅश करा किंवा अशा प्रकारे स्मॅशरने स्मॅश करा किंवा किसणीने तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. नंतर इथे मिरेपूड घेतलेली आहे मी हाफ टीस्पूनच्या जवळपास, चवीनुसार मीठ घेतलं आणि कॉर्नफ्लोअर घेतलं आहे 2 टीस्पून. आता कॉर्नफ्लोअर खूप नाही टाकायचं, लागलं लागलं टाकू शकता. तर मी इथे 2 ते 2.5 टीस्पून इथे कॉर्नफ्लोअर घेतलं. नंतर एक हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतली. अगदी छोटे मुलं खात असतील ना तर त्यांच्यासाठी मिरची तुम्ही नका टाकू, ते वेगळं करा, हिरवी मिरची नाही टाकायची. तर एवढं जरी टाकलं तरी होऊन जाते. नंतर टाकली कस्तुरी मेथी, असेल तर नक्कीच टाका, बिलकुल स्किप करू नका. खूप छान असे जे आहे स्नॅक्स तयार होते. आणि नंतर उंडा भिजवून घ्यायचा, लागलं लागलं कॉर्नफ्लोअर टाकायचं आणि छान असा उंडा मळून त्याचे रोल बनवून घ्यायचे दिसत असल्याप्रमाणे. आणि रोल बनवल्यानंतर अशा प्रकारे त्याचे काप करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे आपला स्नॅक्स जो आहे रेडी होतो. गोळे आपल्याला बनवायची गरज नाही. नंतर एक फोर्क घ्यायचा, फोर्कच्या मदतीने त्याला फोर्कला थोडंसं तेल लावू शकता चिपकत असेल तर, आणि असं त्याने प्रेस करून घ्यायची वरची बाजू किंवा दोन्ही बाजू प्रेस केल्या तरी चालतील. तर अशा प्रकारे सगळं रेडी झालेलं आहे. आता तेलसुद्धा हलकंसं गरम झालं आणि हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे जे आहे तयार करून घेतलेले, तयार केलेले यम्मी असे आलूचे बाईट्स टाकून घ्यायचे तेलामध्ये स्नॅक्स. तर तुम्ही ते टाकून घ्या आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं लागतात हार्डली हार्डली, एकदम हाय पॉवरवर तळू नका, जळून जातील. छान असे क्रिस्पी होतील जर मीडियम फ्लेमवर तुम्ही तळले तर. अगदी 2 ते 3 मिनटं लागतात आणि बघू शकता छान असं रेडी आहे. तिथेच तेल झारून घ्यायचं आणि नंतर मग टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपला स्नॅक्स रेडी झाला, दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. हा आणि आहा काय जबरदस्त, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून असं लुसलुशीत छान असं स्पायसी, थोडंसं तिखट असं छान असा जो आहे आपला स्नॅक्स रेडी होतो. नक्की करून बघा आणि आहा हा त्याला सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत नक्की खाऊन बघा तुम्ही, खरंच आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.